नमस्कार सर्वांना. पालकही शिकवू शकतात मुलांना वाचनच्या आपल्या आजच्या नव्या भागामध्ये आपणा सर्वांचे मी स्वागत करत आहे. आता आपल्याला जायचे आहे नव्या भागाकडे. नव्या भागाकडे जात असताना आपल्याला नवीन पाच अक्षरांचा सराव आता मुलांकडून घ्यायचा आहे करून. क, म, ळ, ब आणि द. क, म, ळ, ब आणि द. तर ही जी अक्षरं आहेत तर या अक्षराशी संबंधित असणारे जास्तीत जास्त शब्द मुलांना विचारायला विचारायचे. आणि आता मी तर तुम्हाला इथे आणखी शब्द देणार आहे. क अक्षर म्हणजे आपण एक एक भाग घेणार आहोत. क या अक्षराविषयीचे जास्तीत जास्त शब्दांचा सराव मी इथं करून घेणार आहे. नंतर म या अक्षराविषयीचा स अक्षराशी संबंधित असणाऱ्या शब्दांचा सराव आपण करून घेणार आहोत. नंतर ळ, नंतर ब आणि नंतर द. तर हे अक्षर असणारे जास्तीत जास्त शब्द आपण लिहून काढणार आहोत, मुलांकडून लिहून घेणार आहोत, मुलांना त्याचं मुलांकडून त्या शब्दांचा वाचन सराव करून घेणार आहोत. तर आता आपल्याला काय करायचं आहे की क, म, ळ, ब आणि द या अक्षरांचा सराव मुलांकडून करून घ्यायचा आहे. तर दोन रेगी वही घ्यायची, क रे कमळाचा किंवा क रे कपाचा असं एक सोपं सोपा शब्द घ्यायचा. एक तर कमळ घ्या, कप घ्या, तर ते शब्द घ्यायचा आहे. कमळ किंवा कप घ्या आणि मुलांना क रे कमळाचा किंवा क रे कपाचा असं म्हणून त्यांच्याकडून एक पान, दोन पान, तीन पान त्यांच्या कॅपॅसिटीनुसार जास्तीत जास्त वेळेस त्यांना वाचून लिहायला लावायचं आहे. त्यानंतर ज्यावेळेस त्यांना क हे अक्षर परफेक्ट होईल त्यावेळेस त्यां त्या त्यानंतर त्यांच्याकडून त्या क या अक्षराचे आपण शब्द लिहून घेऊ. त्यानंतर म हे अक्षर. तर आता आपल्याला काय करायचं आहे, मुलांकडून क, म, ळ, ब, द दोन, तीन, चार, पाच पानं लिहून घ्या. दोन रिगी वहीमध्ये लिहून घ्या. जास्तीत जास्त मुलांकडून सराव करून घ्या. जर मुलगा तुमचा nursery, L K G, U K जीला आहे तर त्यांना फक्त त्यांच्याकडून अक्षरच लिहून घ्या. जर मोठे मुलं असतील पहिली, दुसरी, तिसरीचे तर त्यांच्याकडून शब्द म्हणजे शब्दांची अपेक्षा आपण करू शकतो. परंतु nursery, L K G, U K जीच्या मुलांना नुसतं एक अक्षर जर ओळखू आलं तर त्यांच्या वयाच्या लेवलने ते भरपूर झालं. तर त्यांच्याकडून फक्त अक्षर ओळखण्याचाच प्रयत्न करून घ्या. जर म्हणजे मी जे शब्द तुम्हाला नंतर देणार आहे त्या शब्दांची तुम्ही प्रिंट काढून आणा आणि एल के जी, यू के जीच्या मुलांना त्या क या अक्षराभोवती तुम्ही गोल करून घ्या. म्हणजे छानपैकी वेगळे रंगीत स्केच पेन वगैरे वापरा आणि त्या शब्दामधलं क हे अक्षर शोधून त्याला काढायला लावा आणि क या अक्षराभोवती वर्तुळ त्याला करायला लावा. किंवा मग तुम्ही ते शब्द पाहून एखाद्या पानावर लिहायचेत आणि त्या क या अक्षराभोवती त्याला वर्तुळ करायला लावायचे. तर आता आपल्याला जवळजवळ चार ते पाच दिवस त्यांच्याकडून क, म, ळ, ब, द जोपर्यंत एक पूर्ण अक्षर म्हणजे त्यांचं एकदम परफेक्ट होत नाही तोपर्यंत दुसऱ्या अक्षराकडे जायचं नाही. क हे अक्षर ज्यावेळेस त्यांना परफेक्ट येईल त्यानंतरच म या अक्षराचा सराव घ्यायला तुम्ही सुरुवात करायची. मुलं छोटे त्यांच्या बुद्धीनुसार त्यांना एका म्हणजे लई छोटे जर मुलं असतील तर त्यांना एका अक्षरासाठी दहा बारा दिवससुद्धा वेळ लागू शकतो. तर मुलांच्या बुद्धीनुसार घ्यायचं आहे, जास्त गडबड करायची नाही. अक्षर त्यांच्या माइंडमध्ये सेट झालं पाहिजे. कुठंही त्यांना क दिसल्यानंतर त्यांना ओळखू आला पाहिजे, एवढा त्या मुलांकडून सराव करून घ्यायचा आहे. काही मुलांचा जर बुद्ध्यांक चांगला असेल तर ते लगेच कॅप्चर करतात, त्यांच्या लक्षात राहतं.
परंतु काही मुलं खूपच लहान असतील किंवा त्यांचा बुद्ध्यांक जर कमी असेल तर त्यांना एका एका अक्षरासाठी जास्त दिवस वेळ आपल्याला द्यावा लाग द्यावा लागणार आहे. तर घाई करायची नाही आहे. तर चला पाहूया क, म, ळ, ब, द ही अक्षरं.
पालकही शिकवू शकतात मुलांना वाचनच्या नव्या भागामध्ये आपण क, म, ळ, ब आणि द या अक्षरांचा आता सराव सुरू करणार आहोत. तर काय करायचं आहे की इथं मी हे क हे अक्षर दाखवून दाखवलं आहे काढून. तर हे क हे अक्षर मुलांकडून वाचून लिहायला लावायचं आहे मुलांना. आणि मी इथं फक्त म्हणजे तुम्हाला पाचच ओळी लिहून दाखवल्या आहेत, पण मुलांकडून तुम्ही दोन पानं, तीन पानं, चार पानं, जेवढा जास्तीत जास्त जोपर्यंत त्यांना क हे अक्षर त्यांच्या माइंडमध्ये फिट होत नाही तोपर्यंत त्यांच्याकडून जास्तीत जास्त वेळेस लिहून घ्यायचं आहे. क रे कमळाचा, क रे कपाचा, क रे कपाटाचा, असे त्यांना साधे साधे जे आपल्या घरामध्ये ज्या गोष्टी आहेत समोर दिसत आहे, समजा कप दिसते, कपाट दिसते, कमळ दिसते, तर अशा वस्तू त्यांना दाखवायच्या आहेत आणि हे क रे कपाटाचं, क रे कमळाचं असं जोडून द्यायचं आहे. आता यानंतर आहे म हे अक्षर. तर म या अक्षराचाही अगदी अशाच पद्धतीने सराव घ्यायचा आहे. ळ या अक्षराचाही अशाच पद्धतीने सराव घ्यायचा आहे. ब या अक्षराचाही अशाच पद्धतीने दोन, तीन, चार पानं जितके जास्तीत जास्त वेळेस त्यांच्याकडून लिहून घेता येईल तितके जास्तीत जास्त वेळेस लिहून घ्यायचं आहे. त्यानंतर द हे अक्षर याचाही जास्तीत जास्त सराव करून घ्यायचा आहे मुलांकडून. मुलांना जितकं जास्त वळणदार त्यांच्याकडून अक्षर काढून घेता येईल तेवढं अक्षर का वळणदार काढून घ्या. शक्य असेल तर दुरेगी म्हणजे शक्य असेल तर म्हणण्यापेक्षा दोन रेगी वहीमध्येच मुलांकडून अक्षरलेखन करून घ्यायचं आहे.
तर चला मुलांनो, आता आपण वळणार आहोत आपल्या गोष्ट या सत्राकडे. खूप छान आणि सुंदर तुम्हाला आवडेल अशी गोष्ट मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर माझ्या गोष्टीचे नाव आहे मगर आणि माकड. तुम्हाला सगळ्यांना मगर माहिती आहे ना? तर मगर आणि माकड यांची मी गोष्ट सांगणार आहे. एक नदी होती आणि त्या नदीच्या काठावर एक झाड होतं, जांभळाचं झाड होतं आणि या जांभळाच्या झाडावर एक माकड राहायचं आणि त्या नदीमध्ये एक मगर राहायचा. मगर कधी कधी असा फिरत फिरत पोहत पोहत नदीच्या काठावर यायचा आणि त्या जांभळाच्या झाडाची जी सावली आहे तिथं तो मस्तपैकी पसरायचा. तर काय झालं की एके दिवशी माकडानं त्या मगराला पाहिलं आणि झाडावरची थोडीशी जांभळं त्या <clears throat> मगराला तोडून दिली. दिल्यानंतर मग त्या मगराने ती मा जांभळं खाल्ली, त्याला ती खूप आवडली. तर तो काय म्हणाला की हे जांभळं आणखी मला थोडीशी दे ना, मला माझ्या बायकोला, माझ्या माझी जी बायको आहे मगर, तिलासुद्धा, या मगरीलासुद्धा मला ही जांभळं न्यायची आहेत. मग माकडानं काय केलं, आणखी थोडीशी जांभळं तोडून आणली आणि त्या माकडाकडे दिली आणि ते माकडाने ती जांभळं त्याच्या बायकोसाठी घेऊन गेला. तर असंच दररोज होऊ लागलं की माकड झाडावर येऊन बसायचं आणि त्याने फक्त जांभळंच नाही तर आणखी पण वेगवेगळी फळं तो तोडून दे आणाय आणायला लागला.
छान छान जी गोड गोड फळं आहेत तो त्या मगराला द्यायला लागला आणि मगर पण ते फळं घ्यायचं, खायचं आणि त्याला त्या ते फळं इतके छान गोड लागत होते. तर त्याची खूप छान अशी घट्ट मैत्री त्या माकडासोबत झाली. तो मगर काय करायचा, नदीमध्ये घडणाऱ्या ज्या गोष्टी आहेत तो त्या माकडाला सांगायचा आणि जे माकड आहे ते काय करायचं की बाहेर झाडावर पक्ष्यांच्या वगैरे ज्या गोष्टी आहेत ते त्या मगरी मगराला सांगायचं आणि मग त्या दोघांची छान अशी मैत्री झाली. आणि दररोज माकड जे आहे ते थोडेसे फळं आणून त्या मगरासाठी देऊ लागला आणि मगर ते त्या आपल्या म्हणजे ते काही खायचं आणि काही आपल्या बायकोसाठी मगरीसाठी घेऊन जायचं. तर एक दिवस असंच झालं की तो फळं घेऊन असाच गेला, घरी गेला. घरी गेल्यानंतर त्याने ती फळं त्याच्या बायकोला दिली आणि बायकोला माहीत होतं की या मगराचा एक मित्र आहे माकड आणि तो त्याला दररोज ही फळं देत आहे. तर मगरा मगरीने सहज तिच्या नवऱ्याला मगराला प्रश्न केला की हे जे माकड आहे ते आपल्याला दररोज किती छान गोड गोड फळं देत आहे आणून, तर ते किती फळं खात असेल ना, आपल्याला तर ते थोडंसं देतं परंतु ते तर वेगवेगळ्या झाडांवर इकडून तिकडं उड्या मारत फिरतं आणि ते किती छान छान फळं खात असेल ना. तर हे माकड आपल्याला हे एवढेसे फळं देतात, ते फळं एवढे गोड आहेत, तर हे जे माकड आहे ते तर हे अशा प्रकारचे अनेक फळं आणि दररोज ते खात आले, तर या माकडाचं काळीज किती गोड असेल की नाही. एक काम करा, तुम्ही काय करा, गोड बोलून येणार त्या माकडाला घरी घेऊन या आणि आपण काय करू, त्याचं काळीज खाऊ. तर मगराला थोडंसं वाईट वाटलं कारण तो त्याचा मित्र होता, त्याला वा वाटत होतं की नको त्याला आणायला नको, परंतु त्याच्या बायकोने हट्टच धरला, नाही त्या माकडाला घेऊनच या घरी जेवायला, म्हणून आपण त्याच्याकडून त्याचं काळीज घेऊ आणि ते किती छान लागेल, किती गोड लागेल या फळांपेक्षा. तर मगराचाही नाविलाज झाला आणि त्याने ठरवलं की चला आता बायकोचा हट्टच आहे तर आपण काय करू, माकडाला आपल्या घरी घेऊन येऊ. तर जे मगर आहे ते असंच दुसऱ्या दिवशी गेलं आणि माकडाला म्हटलं की तुला ना माझ्या बायकोने घरी जेवायला बोलवलेलं आहे. तर माकड म्हणलं वा, तो म्हणे तुझ्यासाठी तिने छान असा बेत केलेला आहे, चल तुला मी माझ्या पाठीवर बसून नदीमध्ये पोहत पोहत घेऊन जातो. तर मग माकडालाही छान वाटलं की आता आपण एवढी छान मैत्री केली, दररोज गप्पा मारतोय आणि आपण त्याच्यासाठी एवढे फळं वगैरे देतोय, तोही आपल्याला दररोज ज्या नदीमध्ये घडतात त्या गमती जमती सांगतोय. तर मग जेवायला बोलवलं असेल, आता मित्रांनी मित्राच्या घ घरी जेवायला बोलवलं तर आपणही जातोच आहे की नाही. तर ते माकडसुद्धा त्या मगराच्या पाठीवर बसून निघालं. तर ते म्हणालं की माकडा, तू आम्हाला दररोज एवढे छान छान गोड फळं देतोस, तर तू पण दररोज हे गोड फळं खातोस हो की नाही. तर माकड म्हणाले हो मी पण खातो. तर म्हणे की तू जर दिन दिलेली फळं जर एवढी गोड आहेत तर ते फळं खाणारा तू, दररोज ती फळं खाणारा तू, तुझं काळीज किती गोड असेल की नाही. तर मग माकड म्हणालं का रे तू असं काय विचारतो. तो म्हणे की अरे माझ्या बायकोला आहे ना तुझं काळीज खायचंय, तिने ना कालपासून माझ्या भोवती हट्टच धरलाय की मला माकडाचं काळीज खायचंय. मग माकडाच्या लक्षात आलं, अरे बापरे, मगराने आपल्याला कशासाठी घरी चालवले. माकड म्हणालं अरे देवा एवढीशी गोष्ट. बघा माकडाने इथं काय केलेलं आहे, त्याच्या डोक्याचा वापर केला, त्याने युक्तीचा वापर केला. त्याने मा मगराला म्हटलं, अरे तू जर मला हे अगोदर सांगितलं असतं तर मी तर माझं काळीज असं सोबत नाही घेऊन फिरत, मी माझं काळीज झाडावर काढून ठेवलेलं आहे. तुला जर तुला जर तुझ्या बायकोला माझं काळीज द्यायचं असेल तर आपल्याला वापस जावं लागेल आणि झाडावरचं काळीज मी तुला देतो आणि मग तू ते तुझ्या बायकोला दे, चल मग ती खुश पण होईल. मग मगर परत माघारी फिरलं आणि माकड पटूनकन उडी मारून नदीच्या काठावर गेलं आणि झाडावर चढून बसलं आणि म्हटलं, अरे वेड्या, काळीज कुणी झाडावर काढून ठेवतं का? काळीज जर मी दिलं असतं ना तर मी जिवंत राहिलो असतो का? तिला काळीज काढून देताना माझा जीव जाईल आणि मी तुझ्यासाठी एवढे छान गोड गोड फळं आजपर्यंत देत आलो आणि तू तर माझ्या जीवावर उठलास. आज तर मी मेलोच असतो, बरं झालं तुझ्या डोक्यात आलं, रस्त्याने जाताना तू मला सांगितलं की तुझ्या बायकोला माझं काळीज हवं आहे, मी तर आज गेलोच असतो. नको रे बाबा, मला नाही आता तुझ्यासोबत मैत्री करायची, राहा तू तुझंच. आणि माकड पळून गेलं. बघा, या गोष्टीतून आपल्याला असं शिकायचं आहे की आपल्या अवतीभोवती आपल्याला अनेक जण भेटतात, परंतु कोणाशी मैत्री करायची, कोणता मित्र चांगला आहे, कोणता मित्र वाईट आहे हे आपलं आपणच ठरवायचं आहे. काही मित्र आपल्यासोबत छानपैकी गोड गोड बोलून आपलाच फायदा घेत असतात, तर अशा स्वार्थी मित्रांपासून, कपटी मित्रांपासून आपल्याला दूर राहायचं आहे. जे मित्र आपण आहेत त्या परिस्थितीत आपल्याला स्वीकारतात आणि आपल्याला वेळप्रसंगी मदत करतात, अडीअडचणींना आपल्या धावून येतात, अशाच मित्रांशी आपण नेहमी मैत्री करायची आहे. एवढंच होतं आजच्या भागातून. तर चला मुलांनो, सराव करा क, म, ळ, ब आणि द या अक्षरांचा. बाय.